श्री स्वामी समर्थ सगळ्यांना, तुमच्या सगळ्यांचे आपल्या या स्वामी सेवा या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे आणि तुमच्या सगळ्यांच्या सर्व चांगल्या इच्छा स्वामींच्या आशीर्वादाने, स्वामींच्या कृपेने पूर्ण व्हाव्यात ही स्वामींचरणी प्रार्थना करून या व्हिडिओला सुरुवात करते. तर आजच्या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला आरतीला का हजर राहावे याबद्दल थोडी माहिती सांगणार आहे. तर आपल्या हिंदू धर्मामध्ये बघा आरतीला खूप महत्त्वाचे आहे आणि कुठलीही पूजा केल्यानंतर आपण आरती केल्याशिवाय त्या पूजेचे सांग सांगता होत नाही. आणि आरतीचे इतके महत्त्व आहे की आपल्याला जर कोणतेही मंत्र येत नसेल, कोणती पूजा येत नसेल आणि जरी फक्त आपण आरतीला उभे राहिले, आरती केली तरी पण सर्व पूजेचा लाभ आपल्याला होऊ शकतो. तर मंदिरमध्ये आरतीला गेल्याने खूप मोठा आपल्यावर म्हणजे आपल्यावर येणारे संकट, येणार आपले काही दोष असतील ते दूर होऊ शकतात. तर आपण ज्या वेळेला आरतीला हजर राहतो बघा त्यावेळेला आपल्या मस्तकाभोवती पितरांचे दोष, कलियुगाचे दोष, आपल्या पूर्वजन्मीचे दोष हे सतत एका वलयचक्रात गोल गोल फिरत असतात. म्हणून आपणास सतत अडचणी येत असतात. मग त्याचे स्वरूप अनेक प्रकारचे असते, जसे की आर्थिक अडचणी, नोकरी, विवाह समस्या, संतती समस्या, घरातील विनाकारण वाद, अजून बरेच काही अनेक प्रकारचे संकटे आपल्या आयुष्यामध्ये येत असतात बघा. पण ज्यावेळी आपण आरतीला उभे असतो त्यावेळी देवतांची, गुरूंची, महाराजांची दृष्टी त्या वलयचक्रावर पडते आणि जे दोष आपले असतात ते हळूहळू कमी होतात. आरती झाल्यावर आरतीच्या दिव्यावरून आपण हात फिरवून त्याच्यातील शक्ती, एनर्जी प्रतीक म्हणून आपण आपल्या डोक्यावरून फिरवतो. हे ह्याचसाठी. काहींचे दोष कमी असतील तर त्यांना त्याचा लवकर फरक जाणवतो, तर काहींचे दोष जास्त असतील तर त्यांना थोडा वेळ लागतो. म्हणून सांगितले बघा, कमीत कमी एकशे आठ आरत्या आपण एकशे आठ आरत्यांना आपण हजर राहिले पाहिजेत. त्यामुळे आपल्यावर येणारी मोठ्यातली मोठी संकटं, आपले दोष सगळे दूर होऊन जातात. त्यामुळे एकशे आठ किमान आरत्या तरी आपण मनोभावे आरत्यांना उपस्थित राहिले पाहिजेत. तर अशा प्रकारे आरत्या आरतीचे महत्त्व आहे आणि तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नक्कीच तुमच्या जवळच्या मंदिरामध्ये जाऊन किंवा केंद्रामध्ये जाऊन आरतीला उपस्थित राहा, कारण त्यावेळी तिथे सकारात्मक शक्तीही मोठ्या प्रमाणात असते आणि त्यामुळे आपल्या आपल्यातील हा दोष हळूहळू कमी होतात आणि आपल्याला आपल्याला त्याचे चांगले परिणाम दिसून येतात. श्री स्वामी समर्थ. जय जय स्वामी समर्थ.